Afternoon student. तर आज आपण काय बघणार आहे बघा, दोन अंकी संख्येला दोन अंकी संख्येने गुणणे, आहे की नाही? पण त्या सोप्या पद्धतीने तुम्हाला मी शिकवणार आहे. बघा आता चोवीस गुणिले चोवीस हा गुणाकार करताना चोवीस गुणिले चोवीस तर चारने चारला गुणायचं, उभा गुणाकार करायचा. चारी चोक सोळाला सहा, आठशे आले चार दोन्ही चार दोन्ही आठ आणि आठ सोळा आणि हातचा एक सतराला हातचे आले बे दोन्ही चारने किती आलं उत्तर? सोपे की नाही पद्धत? चोवीस गुणिले चोवीस म्हणजे चोवीसचा वर्ग किती आहे? कोणत्या पण संख्या घ्या, कोणत्याही दोन अंकी संख्येला दोन अंकी संख्येनं गुणताना हा सोपा गुणाकार येतो. हात म्हणजे खाली बेरीज करायला नको, त्याचे परत शून्य द्यायला नको, असं तुमचं चुका होते, तर ह्या पद्धतीनं करायचंय. आता आणखीन एक उदाहरण बघूया आपण. बत्तीस गुणिले पंचवीस, बत्तीस गुणिले पंचवीस. सांगा आता कशानं गुणायचं? पाच दोन्ही आठशे आले पाच त्रिक बे दोन्ही पंधरा आणि चार एकोणीस आणि हातचा एक वीस, हातचे आले तीन दोन्ही सहा दोन किती आलं उत्तर? आठशे. बघू बरं आपण येतंय का? पंचवीस दोन्ही पन्नास, पन्नासला शून्य, हातचे आले पाच, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर आणि पाच ऐंशी आले की नाही? आठशे. तर आता हे समजलं सगळ्यांना? हा, तर आता मी तुम्हाला एक गणित देणार आहे. कोण करून दाखवणार आहे? कोण करून दाखवते पुढे येऊन?
मी.
हा चल रोहित, चल पुढं. पस्तीस गुणिले बावीस. बघा सगळेजण लक्ष द्या. बघा मनातल्या मनात तुम्ही पण करायचे, लक्ष द्यायचं.
हा, बरोबर आहे का? बघा कसं केलं. पाच दोन्ही दहा, दहाला शून्य, हातचा आला तीन दोन्ही पाच दोन्ही दहा आणि सहा सोळा आणि हातचा एक सतराला सात, हातचा आला तीन दोन्ही सहा, सहा आणि एक व्हेरी गुड. बरोबर आहे की नाही? छान. बस टाळ्या वाजवा तिथं लक्षात आहे का? तर बघा, याप्रमाणे तुम्हाला अकरा ते तीस पर्यंतचे वर्ग करणं सोपं जाते, आहे की नाही? तर उद्या येताना सगळ्यांनी अकरा ते तीस पर्यंतचे वर्ग काढून आणायचे आणि ते पाठ करायचे.